शिवथर तालुका सातारा येथील अनिल साबळे या शेतकऱ्याकडे गावठी शेळ्या तीस ते चाळीस आहेत. यामध्ये तब्बल दीड ते पावणे दोन वर्षांचा कपाळावर चंद्र असलेला एक बोकडही आहे. या बोकडाला सध्या मोठ्या प्रमाणात मागणी होत असल्याची चर्चा शिवथर परिसरामध्ये होत आहे. बाजारामध्ये विक्रीसाठी येणाऱ्या बोकडांपेक्षा या गावठी बोकडाला मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. यावर्षी हा शेतकरी या बोकडाची विक्री करणार असून विकत घेण्यासाठी सध्या रमजान ईद असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. यासाठी संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव शून्य सात पंचावन्न बहात्तर बहात्तर तसेच अठ्ठ्याण्णव बावीस ब्याऐंशी एकसष्ट सोळा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.